यंदा मार्गशीर्ष महिना कधीपासून सुरू होतोय या वर्षी चार गुरुवार आहे की पाच आणि महालक्ष्मी पूजेचा योग्य विधी काय आहे या सर्व प्रश्नांची उत्तरं चला जाणून घेऊया या एकाच व्हिडिओमध्ये कार्तिक महिना संपून आता पवित्र मार्गशीर्ष महिना लवकरच सुरू होत आहे हा महिना हिंदू धर्मात अत्यंत महत्वाचा मानला जातो देवी लक्ष्मीच्या कृपेसाठी आतूर असलेल्या भक्तांसाठी या महिन्यात येणारे गुरुवार विशेष फलदायी ठरतात हिंदू पंचांगानुसार कार्तिक महिन्याच्या समाप्तीनंतर मार्गशीर्ष महिना सुरू होतो यंदा मार्गशीर्ष महिना शुक्रवार दिनांक एकवीस नोव्हेंबर रोजी सुरू होत आहे आणि या पवित्र महिन्याची सांगता शुक्रवार दिनांक एकोणीस डिसेंबरला होणार आहे हा महिना भगवान श्रीकृष्ण आणि देवी महालक्ष्मीला समर्पित असल्यानं विशेष शुभ मानला जातो देवी महालक्ष्मीच्या व्रतासाठी मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार अत्यंत महत्वाचे असतात या गुरुवारी अनेक महिला महालक्ष्मीचं व्रत करून त्यांची मनोभावी पूजा करतात यंदा दोन हजार पंचवीसच्या मार्गशीर्ष महिन्यात एकूण चार गुरुवार असणार आहेत हे गुरुवार कोणत्या तारखांना येत आहेत पाहूया पहिला गुरुवार येतोय सत्तावीस नोव्हेंबर रोजी दुसरा गुरुवार आहे चार डिसेंबर रोजी तिसरा गुरुवार आहे अकरा डिसेंबरला चौथा गुरुवार आहे अठरा डिसेंबरला प्राचीन धार्मिक ग्रंथामध्ये मार्गशीष महिन्याला धार्मिक कार्यासाठी विशेष महत्त्व दिलं गेले याच महिन्यापासून सत्ययुग सुरू झाल्याचं मानलं जातं त्यामुळे या काळात केलेली कोणतीही शुभकार्य अधिक फलदायी ठरू शकतात भगवान श्रीकृष्णानं भगवद्गीतेमध्ये मासांनाहा मार्गशीषाहम म्हणजे सर्व महिन्यांमध्ये मी मार्गशीष आहे असं म्हटलंय त्यामुळे हा महिना भगवान श्रीकृष्णाला अत्यंत प्रिय आहे या महिन्यात भगवान राम आणि देवी सीतेचा विवाह संपन्न झाला मार्गशीष गुरुवारचं व्रत केल्यानं महालक्ष्मी आणि भगवान श्री हरिविष्णू या दोघांचीही कृपा प्राप्त होते ज्यामुळे सुख समृद्धी आणि ऐश्वर नवविवाहित जोडपे देखील लक्ष्मी नारायणाचा आशीर्वाद घेण्यासाठी हे व्रत करत असतात मराठी पंचांगानुसार आधी सांगितल्याप्रमाणे मार्गशीर्ष महिना हा हिंदू कॅलेंडर मधील नववा महिना असतो या महिन्याला अघन महिना असंही म्हटलं जातं दोन हजार पंचवीसमध्ये मार्गशीर्ष महिना सुरू होत आहे एकवीस नोव्हेंबर रोजी शुक्रवार शुक्रवारपासून आणि हा महिना शुक्रवारी एकोणीस डिसेंबर रोजी संपणार आहे म्हणजे जवळपास एक महिनाभर आपण या पवित्र महिन्याचे महत्त्व अनुभवू शकणार आहोत आता आपल्या मनात प्रश्न असेल की यावर्षी मार्गशीर्ष महिन्यात नेमके किती गुरुवार आहेत तर आधी सांगितल्याप्रमाणे चार गुरुवार आहेत आणि पहिला गुरुवार सत्तावीस नोव्हेंबरला दुसरा गुरुवार चार डिसेंबरला अकरा डिसेंबरला तिसरा गुरुवार आणि चौथा गुरुवार अठरा डिसेंबर रोजी आहे या चारही गुरुवारी तुम्ही महालक्ष्मीचं व्रत आणि पूजा करून देवीचा आशीर्वाद प्राप्त करू शकता मार्गशीर्ष गुरुवारचे व्रत हे सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंत पाळले जाते आता मार्गशीर्ष गुरुवारी महालक्ष्मी पूजेची योग्य पद्धत काय ती बघूया व्रत सूर्य सूर्यास्तापर्यंत पाळले जाते पूजेसाठी सकाळी लवकर उठून स्नान करावं त्यानंतर स्वच्छ पाटावर किंवा चौरंगावर लाल रंगाचं वस्त्र अंथरलं जातं त्यावर तांदळाच्या राशीवर तांब्याचा कलश ठेवला जातो कलशावर हळद कुंकू लावून त्यात पाणी दुर्वा नानं आणि सुपारी घातली जाते कलशावर विड्याची पानं किंवा आंब्याच्या पाण्यांच्या डहाळ्या किंवा पंचपत्री ठेवल्या जातात त्यावर श्रीफळ ठेवलं जातं पाटावर देवी लक्ष्मीचा फोटो किंवा मूर्ती स्थापित केली जाते त्यानंतर विडा खोबर फळ खडी साखर आणि गुड खोबऱ्याचा नैवेद्य दाखवला जातो मनोभावे महालक्ष्मीची पूजा केली जाते महालक्ष्मी व्रतकथा वाचली जाते आणि शेवटी आरती केली जाते व्रताची सांगता म्हणजे उद्यापन हे मार्गशीर्ष महिन्यातील शेवटच्या गुरुवारी केलं जातात मार्गशीर्ष महिना हा केवळ एक महिना नसून तो आध्यात्मिक साधनेचा आणि देवी देवतांचा आशीर्वाद मिळवण्याचा एक सुवर्ण काळ मानला गेलाय प्राचीन धार्मिक ग्रंथानुसार सत्ययुगाची सुरुवात याच मार्गशीर्ष महिन्यात झाली असं मानलं जातं त्यामुळे या महिन्यात केलेली कोणतीही शुभ कार्य अधिक फलदायी ठरतात एवढंच नाही तर या पवित्र महिन्यात स्नान दान जप तप आणि ध्यान केल्यानं अनेक पटींनी अधिक पुण्य मिळतं असंही मानलं जातं विशेषतः अन्न वस्त्र गुळ आणि धन दान करणं अत्यंत शुभ मानलं जातं मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार हे महालक्ष्मीच्या पूजेसाठी आणि व्रतासाठी समर्पित आहेत या दिवशी लक्ष्मी देवीची आराधना केल्यानं घरात धन ऐश्वर यश आणि समृद्धी येते अशी ही धार्मिक श्रद्धा आहे शिवाय असं मानलं जातं की या व्रतामुळे देवी महालक्ष्मी स्वतः घरात वास करते आणि भक्तांच्या मनोकामना पूर्ण करते मार्गशीर्ष गुरुवारी महालक्ष्मीच्या अष्टरूपांची पूजा केली जाते त्यामुळे धनलक्ष्मी धान्यलक्ष्मी धैर्यलक्ष्मी गजलक्ष्मी संतानलक्ष्मी विजयलक्ष्मी विद्यालक्ष्मी आणि आदिलक्ष्मी या आठही रूपांचे आशीर्वाद आपल्याला मिळत असतात नवविवाहित जोडपे देखील लक्ष्मीनारायणाचे आशीर्वाद मिळवण्यासाठी आणि मनातील इच्छा पूर्ण करण्यासाठी हे व्रत करतात हे व्रत मार्गशीर्ष महिन्यातील पहिल्या गुरुवारी सुरू होतं आणि शेवटच्या गुरुवारी उद्यापन करून त्याची सांगता होते आता जाणून घेऊया मार्गशीर्ष गुरुवारी महालक्ष्मीची पूजा आपण घरच्या घरी सोप्या पद्धतीने कशी करू शकता तर गुरुवारी सकाळी लवकर उठावं स्वच्छ वस्त्र परिधान करावी घरातील देव्हाऱ्याची आणि पूजेच्या जागेची स्वच्छता करावी आधी सांगितल्याप्रमाणेच एका चौरंगावर किंवा पाटावर लाल रंगाचं वस्त्र अंथरून या पाटावर थोडे तांदूळ ठेवून त्यावर तांब्याचा कलश ठेवावा कलशात हळद कुंकू लावून लावावं कलशामध्ये पाणी दुर्वा एक नानं सुपारी आणि थोडे कलशावर आंब्याची पानं किंवा विड्याची पानं किंवा पंचपत्री म्हणजे पाच झाडांची पानं टाकावी त्यावर एक श्रीफळ ठेवावं पाटावर ठेवलेल्या लाल वस्त्रावर तांदूळ पसरवून त्यावर महालक्ष्मीचा फोटो आणि मूर्ती स्थापित करावी काही ठिकाणी देवीचा मुखवटा देखील स्थापित केला जातो आणि आजकाल तर बाजारात विविध प्रकारचे मुखवटे वस्त्र दागिने सुंदर प्रकारे मिळत असतात त्याची स्थापना देखील केली जाऊ शकते दिवा लावावा धूप लावावी हळद कुंकू अक्षता आणि फुले अर्पण करावीत देवीला लाल रंगाची फुलं विशेष प्रिय आहेत ही फुलं आवर्जून अर्पण करावीत विडा खोबरं विविध प्रकारची फळं खडीसाखर आणि गुळ यांसारखा नैवेद्य दाखवावा काही ठिकाणी पुरणपोळी किंवा शिरापुरीचा नैवेद्य देखील करतात आपापल्या भागातील प्रथेनुसार पद्धतीनुसार आपण ते करावं त्यानंतर मार्गशीर्ष गुरुवारची महालक्ष्मी व्रत कथा वाचावी किंवा ऐकावी कथा पूर्ण झाल्यावर देवीची आरती करावी पूजेनंतर उपस्थित लोकांना आणि कुटुंबातील सदस्यांना प्रसाद वाटावा पूजेनंतर मार्गशीर्ष गुरुवारचं व्रत सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंत पाळलं जातं संध्याकाळी देवीची पुन्हा एकदा आरती करून आपण फलाहार घेऊ शकता दुसऱ्या दिवशी ही पूजा उचलून ठेवावी आणि सलग चार गुरुवार अशीच पूजा मांडणी करावी आणि शेवटच्या गुरुवारी त्याचं उद्यापन करावं आता मार्गशीर्ष गुरुवारचं उद्यापन कधी कसे करावे याबद्दल तुम्हाला माहिती हवी असेल तर कमेंट मध्ये सांगा त्याचा वेगळा व्हिडिओ लवकरच घेऊन येऊ आता या मार्गशीर्ष महिन्यात काय करावं आणि काय करू नये हेही तितकंच महत्वाचं आहे या पवित्र महिन्यात काही गोष्टींचं पालन केल्यास तुम्हाला अधिक शुभ फळ मिळू शकतं तर या महिन्यात दररोज सकाळी लवकर उठून स्नान करावं आणि स्वच्छ वस्त्र परिधान करावी भगवान श्री हरिविष्णू श्रीकृष्ण आणि देवी लक्ष्मीची नियमित पूजा करावी विष्णू सहस्रनाम किंवा ओम नमो नारायणाय या मंत्राचा जप करावा दानधर्म करावं अत्यंत शुभ मानलं जातं गरजू लोकांना अन्न वस्त्र गुड आणि ब्लँकेट यांसारखे दान करावेत घरात आणि परिसरात स्वच्छता ठेवावी टाळण्यासारख्या गोष्टी म्हणजे या महिन्यात काही करू नये ते म्हणजे तामसी भोजन करू नये कोणाची ही निंदा करू नये अपमान करणं टाळावं घरात शांत आणि सकारात्मक वातावरण ठेवावं वादविवाद टाळावेत या साध्या नियमांचं सा पालन केल्यास तुम्हाला मार्गशीर्ष महिन्याचं पूर्ण पुण्य आणि महालक्ष्मीचा कृपा आशीर्वाद नक्कीच प्राप्त होईल तर मंडळी ही होती मार्गशीर्ष महिन्याची आणि महालक्ष्मी गुरुवार व्रताची संपूर्ण माहिती या व्यतिरिक्त आधी सांगितल्याप्रमाणे मार्गशीर्ष गुरुवारच्या व्रताचे उद्यापणा संबंधित तुम्हाला माहिती हवी असेल तर कमेंट मध्ये सांगा त्याची योग्य माहिती देण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू तुम्ही कोणत्या गुरुवारी व्रत करणार आहात हे सांगा आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे सुद्धा कमेंट करून सांगा हा व्हिडिओ आपल्या मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत नक्की शेअर करा जेणेकरून त्यांनाही या पवित्र महिन्याचं महत्व आणि पूजा विधीबद्दल माहिती मिळेल अशाच प्रकारे सनावरा संबंधित व्रतवैकल्य असतील उपासना असतील पूजा विधी संबंधित आणखी काही माहिती तुम्हाला हवी असेल त्याचबरोबर वास्तुशास्त्र ज्योतिषशास्त्र अंकशास्त्र यासारख्या विषयावर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा शिवाय तुम्हाला आणखीन कोणत्या विषयावरचे व्हिडिओ ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा संबंधित संपूर्ण मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे तेव्हा कमेंट नक्की करा अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी लोकमत भक्ती चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका